Dp दादा म्हणतायत की मला वैभवशी बाहेर गेल्यानंतरही मैत्री जपायची आहे. तर ते काय म्हणतायत ते बघूयात. तर ते म्हणत असतात की एकटेच बसलेले असतात आणि ते बोलत असतात की वैभव, तुझ्यासारखा मला या घरामध्ये मित्र मिळाला चार आठवड्यानंतर आणि त्या अगोदर मी जे काय तुझ्याबद्दल बोललो असेल, जेवढ्या गोष्टी मला आठवत आहेत तेवढ्या गोष्टी मी तुझ्याशी क्लिअर केल्या आहेत, पण राहिल्या गोष्टी असतील त्या माझा त्या पाठीमागे इतकाच हेतू होता की तू आमच्यासोबत खेळावास, तू अरबाजच्या विरोधात उभा राहावास, आम्हालाही हिंमत मिळावी आणि यासाठी त्याच्यामागे कुठलाही स्वार्थ नव्हता किंवा ज्या पण तुझ्याशी गोष्टी मी पाठीमागे बोलल्या असतील, पुढे बोलल्या असतील आणि त्याच्यामुळे तुला वाईट वाटलं असेल, मी महाराष्ट्रासमोर तुझी माफी मागतोय की त्याच्यामागे माझा कधीही सुडाची भावना नव्हती आणि मला तुझ्याशी अशीच मैत्री पुढेही टिकवायची आहे. तू खूप समंजस आहे, तू मला समजून घेशील. तर वैभव गेल्याचं Dp दादांनाही वाईट वाटत आहे, कारण तो माणूस म्हणून खरंच खूप चांगला होता, पण स्पर्धक म्हणून त्याला खेळता आलं नाही असं Dp दादांनाही वाटत आहे.